नमस्कार मंडळी, चला तर बघा आपल्याला आता आंब्याचा खार घालायचा आहे लोणचं. तर आपल्या आता आंबं तोडून आणलेत, आता ताजं आपलं गावरान आंबं येतं, आपल्या दारातच झाडे त्याचे तोडलेत आणि फोडायला लगेच सुरुवात असते. तर असे मस्तपैकी फोडायचे, फोडताना तोंडालाच पाणी सुटतंय कारण फोडी अशा छान निघाल्या होत्या. थोडंसं जरा जास्तच पिकलं होतं त्यामुळे पिवळा कलर दिसायला होता, पण आम्हाला तो उशीर झाला होता आंबे तोडायला. पांढरा कलर पाहिजे त्याला, पण ह्याचा थोडा पिवळा दिसत होता. तर अशा प्रकारनं फोडायचे आंबे, छोट्या छोट्या फोडी करायच्या. आडकिता असते इळीसारखा, पण आमच्याकडं नव्हता म्हणून छान एक मस्त कुऱ्हाडीनं तोडायला चालू होतं. पण हे असं एकदम आडकितानं कसं बरोबर तुटते आता फोडी, असं खाऊन बघावं म्हणलं तोंडाला पाणी सुटायला होतं. तर आता बघा हे सगळं आपण शेंगदाण्याचं कूट, मीठ, मोहरी आणि लसूण, जिरे हे सगळं आपण थोडं थोडं बारीक करून घेतलंय. जास्त काय घ्यायचं माहिती आहे का, हे आमच्या शेर आहे ह्या, तर ह्या शेरांना एक शेर थोडं मीठ घेतलं आणि एक शेर शेंगदाणे घेतले. तर शेंगदाणा बारीक करून घेतलं आणि मीठ आहे ना एक शेराला आहे का ना थोडं एक वंजळभर मीठ काढायचं त्यातलं, हे लसूण आणि जिरे हे कुटून घेतलं होतं, उकळावर कुटलेलं आहे सगळं हे, त्यामुळे उकळावरचं कुटल्याला मस्त एकदम छान लागतं. आणि सगळं एकदम मिक्स कलर करून मिक्स करायचं चांगलं. त्यात आणि आपल्याला हळद टाकायची, तर हळद ते सगळं एकदम मिक्स करायचं. आणि मीठ कसं आहे थोडं जास्त होत होतं मीठ, पण मी काढून ठेवलं, एक शेरभर मीठ लय झालं होतं म्हणून बाजूला काढून ठेवलं आणि एकदम बरोबर हिशोब झाला त्याचा. आम्ही काय मसाला वगैरे घालत नाही त्याच्यात, कारण आमच्या घरच्यांना पण आहे का ना मसालाच आवडत नाहीत. आणि फक्त आपलं जुन्या पद्धतीचं हे मोहरीचं नुसता मोहरी पण टाकीत असतात, पण आम्ही ह्यावेळेस आहे का ना आपल्या घरचे शेंगदाणे आहेत, तर मस्त छान चटपट उभ्या शेंगदाण्याचा एकदम भारी लागतो. तुम्ही केला असला कधी तर मला नक्की सांगा कसा लागतो खारं पण. आणि लई दिवस टिकतो, आम्ही ह्याच्यात तेलसुद्धा टाकीत नाही तर. आणि नुसतं आपलं हेच सामान टाकायचं, असे लवंग मिरं हे असलं काहीच टाकीत नाहीत. आणि मस्त सगळं एकदम मिक्स करून एकजीव करून घ्यायचा, मस्त चुरायचं त्याला. आणि मग कसं म्हणजे सगळं एकजीव झालं ना की मग भरल्यावर मग जास्त त्याला हे होत नाही. त्या फोडी की टाकल्या ना आपण मिक्स होत्या त्या फोडी सगळ्या. मग हळद चाळून टाकायची, हळद आपल्या कलरच्या मापानच असते हळद, पण पाव किलो हळद लागते त्याला. मस्त छान कलर कलर येतो. आपली घरची हळद आहे त्यामुळे असा कलर पिवळा दिसायला होता ना, असं एकदम एकत्रीची हळद एवढा कलर दिसत नाही. आपली घरचेच हळकुंड होते आणि घरीच कुटलेली होते, आपण शेतात लावलेली हळद आहे. तर असं बघा कलर किती छान वाटायला होता. पूर्ण एक मिक्स करून घ्यायचं सगळं. आणि हात तर माझा नुसता पिवळा झाला होता आणि वास पण आताच यायला लागला होता मस्त छान, कारण लसूण ते टाकलेला होता आपला गावरान लसूण आहे आणि घरचा.
कसं आता शेतकरी म्हटलं की आम्हाला काही विकत आणायची गरज नाही, सगळं आपलं आपलं घरचं सामान असते. लसूण शेंगदाणे तर घरचेच आहेत, मोहरी पण आपली घरचीच होती. तर आता हे सगळं तयार करून घेतलं, फोडी पण चांगल्या करून घेतल्या, त्यातल्या कुया फिया काढायच्या, पुसून घ्यायच्या, अशा छोट्या छोट्या फोडी करायच्या, चांगल्या स्वच्छ पुसून घ्यायच्या आणि मग त्याच्यामध्ये अशा मिक्स करायच्या. बघा असं एकदम छान मिक्स करून टाकायच्या आणि त्याला सगळं ते खारमीठ म्हणते त्याला, तर खारमीठ सगळं लागलं पाहिजे ह्याला. असं प्रकारानं ह्याच्यात टाकायच्या, मिक्स करायच्या आणि मस्त माझ्या तर तोंडाला असं पाणी सुटायला होतं ना, असं वाटत होतं कधी खाईन काय की. पण कसं असते आपलं हे लोणचं घा घातलं ना पहिल्यांदा देवाला फोड ठेवायची असते, मग आपण खायची असते. मग असं खाऊन पण बघायचं नव्हते की कसं झालंय मिठाला, अंदाजानं टाकायचं होतं. तर सगळं मिक्स करायला चालू होतं आणि भरण्या फिरण्या लगेच धुवून पण ठेवलं होतं सगळं भरून ठेवायला. अशा कालवायच्या आणि फोडीला थोडं थोडं मसाला लागला, खारमीठ लागलं की मग लगेच थोडंसं हे करून लगेच दुसरीकडे भराय भरायच्या, कारण पुन्हा भरणीत भरल्यानं की ह्याला मसाला लागत नसते. त्याच्यामुळे आहे का ना आधीच हातानं चांगलं आहे का ना ह्याला भरावं लागतं त्या फोडी. तर असं खारमीठ आम्ही घरी तयार केलं होतं बघा. बघा कोण असं शेंगदाण्यानं घालीत असलं तर बघा कशा फोडी वाटायला, तर असं वाटायला का लगेच खावं. लगेच भरणीत आदर आदर करून भरणीत भरायच्या आणि थोडंसं खारमीठ वरून टाकायचं ते, कारण सगळं मिक्स होते आणि एक एक दिवसातच त्याला लगेच पाणी सुटायला चालू होते, कारण त्याला सारखं भरणीला आहे का ना आपण हलवावं लागते, नाही हलवलं ना की ती खराब.